पोटाची खळगी भरायला आलो इथपर्यंत, पर ते उद्याच उद्या बघू. पण आजच्या वक्ताला रातच्याला इथं देवळात झोप. पण खायचं काय त्याची काय सोय नाही अजून. मी बानूला सांगतो आणि या वक्ताचं जेवण धाडून देतो. देवाची त्या ठिकाणी अजामेळाने मंदिरामध्ये राहण्याची व्यवस्था केली आणि घरी गेल्यानंतर बानूला सांगू लागले, बानू आपल्या गावामध्ये कोणीतरी नवीन पाहुणा आलाय. समधी लोक उत्सव करून घरी निघून गेली, पण त्या बिचाऱ्याचं जेवण खाणं कोणी विचारलं नाही. एकला हाय, म्हातार हाय, भूक लागली असेल त्यासनी. पहिली एक भाकरी कर बघू आणि तेवढी त्यासनी नेऊन दे. म्या आणि त्या म्हाताऱ्याला म्या नाही नेऊन देणार. माझ्या देवाला नैवेद्य ठेवल्याशिवाय मी कोणाला भाकऱ्या नेऊन देणार नाही. बरं बानू, तुझ्या देवाला नैवेद्य ठेवल्या तरी नंतर तर देशील का नाही? आ नंतर देईल. स्वयंपाक केला, देवाला नैवेद्य समर्पित केला. आजामेळाने सांगितलं, बानू उरकलं का नाही? पाहुण्याला भूक लागली असेल म्हातार बाबाला. मी नाही नेऊन द्यायचे, तूच जा. असं नको करू बानू, म्हातार माणूस आहे, जायचं. अर्थात बाणाई देवी देवांना भाकरी बांधून घेऊन गेल्या. गेल्यानंतर देवांच्या समोर भाकरी दिली, भाकरी उघडली, देवांना आनंद झाला आणि बानू असे उभे होते. देवाने विचारलं, मी एकट्यानेच कसं जेवायचं? आता बानूला राग आला होता. मग काय तुला वारा घालीत बसू का मी इथं? गप गिळ आणि दे माझा डबा मोकळा करून. माझा बा तिकडं थांबलाय जेवायचा. देव हसले. अर्थात बानूच्या हातची भाकरी पहिल्यांदा देव खाणार होते. देवाला आनंद झाला. मोठ्या आनंदाने बानूच्या हातचा ती चटणी भाकरी भाजी भाकरी देवाने आनंदाने खाली आणि खाली झालेला डबा पुन्हा बाणाईकडे दिला. नाव काय म्हणायचं, काय करायचं तुला माझ्या नावाचं? माझ्या आजाचं नाव माहिती आहे ना, तेवढंच बा झालं. माझ्या बाचं नाव आहे तुला माहिती ना, त्यालाच काय सांगायचं ते सांगायचं, मला काय सांगायचं नाही. येते म्या. तडतड पावलं टाकत निघून गेल्या.
अजामेळ घरी वाट पाहत होता. बानू जेवलं का म्हातारा? वाडावच दिसते म्हातार. म्हणतंय मी काय एकटं खाऊ का? मग काय मी त्याच्या संगट बसू काय जेवायला? म्हातारा माणूस आहे बानू, राग नाही धरावा, वाढ मला जेवायला. वडिलांना जेवायला वाढलं, दोघे जण जेवले. तदनंतर काही बाकीचे धनगर जमा झाले. गावात कोणीतरी नवीन पाहुणा आलाय म्हणून विचारपूस झाली. एक ज्येष्ठ व्यक्ती होते त्या गावातलं, त्यांचं नाव होतं आबा धनगर. त्या आबा धनगराने देवाशी संवाद साधायला सुरुवात केली. विचारलं, काही चाकरीचं झालं की नाही कुठं अजून बोलणे? नाही बाजून. इथं चाकरीला देणारी एकच बाई आहे, तिचं नाव आहे बानाई. तिच्याकडे बखळ बकरा आहेत, बाकीच्यांकडे आमच्याकडे खंडी दोन खंडी आहेत, त्यामुळे तुला सांभाळायला आम्हाला परवडायचं नाही. तेव्हा मी आजाशी बोलतो आणि तुझ्या चाकरीचं बोलून घेतो. वय जमल का? जमल जमल. हे आबा धनगराचे आणि देवाचे बोलणे झाले आणि आबा धनगराने एका धनगराला अजामेळला बोलावायला पाठवलं. अजामेळ आला आणि त्याच्याशी चर्चा करू लागला. पण ही चर्चा करत असताना बानू इकडे त्या ठिकाणी विचार करत होती की देव मला भेटायला येणार होते, ते अजून का आले नाही? अर्थात देव निस्ते भेटायला येणार नव्हते, यांच्या लग्नाची बोलणी होणार होती. आणि म्हणून ती आपल्या वडिलांना सांगत होती, बा तू तर म्हणला होता देव जर नाही आलं तर मी जेजुरीला जाऊन बोलणी करेन, मग कवा निघतोस तू? आपल्या वडिलांचं गाठोडं बांधून वडिलांच्या मांडीवर फेकलं आणि आता निघा जेजुरीला. अर्थात बोलावून आल्यानंतर आजाने सांगितलं, मी जेजुरीला निघायच्या विचारात आहे, तर हे चाकरीचं बोलणं आपण नंतर करूया. अर्थात हे देवाने ऐकलं. अजामेळ जर अशा अवस्थेत जर जेजुरीला गेला तर जेजुरीत काय होईल हंगामा सांगता येणार नाही. आधीच माळसा कोपलेली आहे आणि तिथं जाऊन जर यांनी बानूच्या लग्नाचं जर विचारलं, आगीत तेल ओतल्यासारखं होईल. म्हणून देव विचार करतात, आता याला थांबवायचा कसा? विचारलं, अजामेळ कुठं निघालास तू? जेजुरीला. कशाला? देवाला भेटायला. मनात म्हणतात, देव तुझ्या पशीच आहे बाबा, कशा पायी जेजुरीला निघतोस? पण सांगायचं कसं? सांगितलं तर पटणार नाही. शेवटी देवाने विचार केला, अजामेळ आता थांबणार नाही. अजामेळ निघाला. निघाल्यानंतर देवाने नागराजाला पाचारण केलं, नागराज प्रकट हो जाय. देवाने साद घातल्याबरोबर पंचमुखी नागराज त्या ठिकाणी प्रगट झाले. देवाने सांगितलं, पुढचं कार्य सांगण्याची गरज आहे का? नाही देवा, मी समजलो. अजामेळ निघाले होता जेजुरीच्या दिशेने आणि अजामेळ ज्या मार्गाने जाणार होता त्याच्या काही अंतरावर देव अगोदरच जाऊन थांबलेले होते, कारण पुढचा विधी पुन्हा देवालाच करावा लागणार होता. यासाठी आजामेळच्या नजरेसमोर राहणं गरजेचं होतं. अजामेळ जिथं चाललाय त्याच्या काही अंतरावर देव आधी जाण्याचं कारण असं होतं, देव म्हणाले मला जर या गावात चाकरी मिळणारच नसेल तर मी मोरल्या गावाला निघतो, म्हणून आधी रस्त्यावर निघालेले होते आणि त्याच रस्त्याने अजामेळ निघालेला होता. देवाच्या आदेशावरून नागराज त्या ठिकाणी फणा काढत निघाले आणि अजामेळ चालत असताना अजामेळच्या उजव्या पायाला दंश केला. अजामेळच्या उजव्या पायाला दंश केलेला हे पाहिल्यानंतर आपल्याला सर्पदंश झालाय हे लक्षात आल्यानंतर त्या जहरी नागराजाचं विष त्याच्या अंगात भिनायला लागलं आणि तो तिथेच कोलमडून पडला. काही धनगरांनी पाहिलं आणि ते पुन्हा धनगरवाड्यात पळत गेले की आजाला साप चावला, आजाला साप चावला, आजा मरणार, आजा मरणार म्हणून ओरडत गावामध्ये सुटले. तोपर्यंत देव त्या ठिकाणी धावून आलेले होते. देवाने अजामेळला जवळ घेतलं, त्याने सांगितलं, हे बघ, आता मला सर्पदंश झालेला आहे, नागराजाने मला दंश केला आहे, मी आता मरणार आहे, पण मी माझ्या मुलीचं लग्न जमवायला जेजुरीला देवाकडे निघालेलो होतो आणि माझी एकुलती एक मुलगी आहे. बापाची एकच इच्छा असते की माझ्या मुलीचं चांगल्या घरात लग्न व्हावं, ते सुखा समाधानाने नांदावी. माझी एकुलती एक मुलगी, तिचं लग्न जमवायला निघालं होतं, पण नागाने कसा डाव साधला, आता मी याच्यातून जगल असं मला वाटत नाही. त्याच्या तोंडातून फेस निघू लागलेला होता. त्याने सांगितलं, आता माझा प्राण जवळ आलेला आहे, मी आता मरणार आहे. ए म्हातार बाबा, तुम्हाला वचन दे की मी मेल्यानंतर माझं पुढचं कार्य माझ्या मुलीच्या लग्नाची बोलणी करण्यासाठी तू स्वतः जेजुरीला जाशील असं मला वचन दे. आता देव दुविधा मनस्थितीत सापडलेले होते. याला वचन द्यावं तर मला जेजुरीला 12 वर्ष जाता येणार नाही, कारण मी आता 12 वर्षाचा वनवास पत्करलेला आहे. आणि याला नाही वचन द्यावं तर याचा माझ्यावर विश्वास राहणार नाही. करावं काय? देव दुविधा मनस्थितीत होते. अर्थात त्याचा प्राण कासावीस होत असताना देवाचा नाईलाज झाला, देवाला वचन द्यावं लागलं. पण आता देवाने पुन्हा विचार केला, हा जर मेला तर याला दिलेलं वचन मला पूर्ण करावं लागेल आणि या वचनातून जर मुक्त व्हायचं असेल तर याला मरू दिला नाही पाहिजे.
म्हणून देवाने काय केलं, तो मूर्छित अवस्थेत असताना त्याला आपल्या मांडीवरून खाली ठेवलं. देवाने त्या वनामधला काही झाडपाला आणला की ज्याने विष उतरलं जातं, तो झाडपाला वाटून अजामेळच्या पायावर बांधण्यात आला. लोक गावातून ओरडत आली होती, आजामेला आजामेला म्हणून. तोपर्यंत देव त्याला वारा घालत होते मांडीवर घेऊन. आणि ही लोक सगळी पळत आली आजामेला म्हणून. माळसा देखील रडत आली की आपला बा मेला म्हणून. बानू देखील रडत आली की आपले वडील गेले म्हणून ती देखील रडत आली. तिला ते धक्का सहन होत नव्हता, कारण तिला दुसरं कोणीही गणगोत नव्हतं तिचा बा जर सोडला तर. आणि मग देवाने पाहिलं बाणाईची ती अवस्था, देवांच्या लक्षात आलं, जर अजामेळ जर आता मेला तर बाणाईचं कन्यादान करणार कोण? अनेक प्रश्न देवासमोर आता उभे राहिलेले होते. आणि म्हणून देवांनी तो झाडपाला वाटून ज्या पाय लावलेला होता ते विष हळूहळू उतरू लागलेलं होतं. अजामेळ शुद्धीत आला आणि शुद्धीत आल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा देवांना पाहिलं. आणि देवांना पाहिल्यानंतर अजामेळ बोलू लागला, आज मी मरणाच्या दारातून माघारी आलोय ते या म्हातार बाबामुळं. हा जर वक्त्याला धावून आला नसता मी वाचलो नसतो. कसा देवावानी धावून आलास बघ रे, नाही तर मी मेलो असतो. देव म्हणतात मग मी देवच आहे ना, देवावानी धावून आलोय म्हणजे मी देवच आहे. मी सोडून दुसरा कुणी जरी धावून आला असता तरी तू काही वाचला नसता, पण मला तुझ्या वचनातून मुक्त व्हायचे, त्यामुळे तुला जगवलंच पाहिजे. अर्थात अजामेळाला सगळ्यांनी उचलून घरी नेलं. आता अजामेळाचा पाय ठणकत होता, अजून पूर्ण विष उतरलेलं नव्हतं. आणि म्हणून अजामेळच्या घरची कामं त्या ठिकाणी सगळी खोळंबलेली होती. त्याच्या 700 मेंढ्या दिवसभर एकाच जाग्यावर होत्या, कोणी चारायला नेल्या नव्हत्या. आबा नावाचा धनगर पुढे आला. उपाशी मेंढ्या आरडत ओरडत होत्या आणि त्याच्या लक्षात आलं या म्हातार बाबाला चाकरी पाहिजे. पण आता अजामेळ अंथरुणावर पडलेला होता. बोलणी अर्थात बाणाई बरोबर करावी लागणार होती. आणि बाणाईशी बोलायचं म्हणल्यानंतर बाणाईला म्हाताऱ्याचा राग येत होता. आबा नावाच्या धनगराने सांगितलं, बाणाई येडेवाणी करू नको, तुझा आजा अंथरुणावर पडलाय, हे मेंढर उपाशी मरतील, तू काय काय करणार, मी सांभाळीन सगळं. कशी सांभाळशील, तुझा बा अंथरुणावर पडलाय, एवढी सगळी मेंढरं, अख्ख्या धनगरवाड्यात सगळ्यात जास्त मेंढरं तुझ्याकडे आहे, एकटीला कसं सांभाळताय? म्हणजे आहे माझ्या जोडीला, खरं आहे सगळं, पण गड्याची कामं नाही व्हायची तुझ्याच्याने. डहाळा करावा लागतो, डहाळा वडावा लागतो, हे नाही व्हायचं तुला. करीन म्या.
बानू ऐक माझं इड्याचं, आयता गावात चाकर आलेला आहे, घे त्याला चाकर म्हणून. आता तुम्ही म्हणतायचा म्हणून, नाही तर मी नसता घेतला त्याला. मग त्या ठिकाणी म्हातारा बाबाला बोलवण्यात आलं, विचारलं कोण आहे तू? खंडू म्हणतात मला, खंडू, खंडू गावडा आहे ना. हे बघ खंडोबा, यांच्याकडे एवढी बकरं खूप आहेत, 700 बकरं आहेत, तेवढी तुला एकट्याला सांभाळावे लागते, सांभाळेल की. त्यावेळेला बाणाईने सांगितलं, तुला काम येतंय की नाही कसं ओळखायचं? एक काम कर म्हणजे, हे जे समोर लाकडं पडलेत ना, 2 दिवस झाले चुलीला सरपण नाही, एवढे लाकडं फोडून दे. बाणाईला वाटलं 2-4 दिवस याला फोडूनच होणार नाही. देव गेले, 5 मिनिटात माघारी आले. बानुबाई दुसरं काही काम असेल तर सांगा की. ते तर आधी करून या. झालं की ते काम. सगळे बाहेर येऊन बघता ते लाकडं फोडलेलाच असा ढीग पडला होता. सगळे चकित झाले, म्हणजे चमत्कार झाला की काय? 10-10 माणसांना 10 दिवस ही लाकडं फोडून झाली नव्हती, ही 5 मिनिटात त्यांनी फोडली कशी काय? सगळ्यांना शाश्वती पटली, जर एवढी लाकडं जर हा 5 मिनिटात सांभाळतोय तर मग एवढ्या मेंढ्या एकटा नक्की सांभाळ. अर्थात देण्या घेण्याच्या चर्चा सुरू झाल्या. तुला साल काय द्यावं लागेल बाबा ते सांगा आधी. देवाने सांगितलं साल काय नको, 2 वक्ताला खायला आणि संध्याकाळी दूध प्यायला पाहिजे, आणि पायाला वाहन आणि अंगाला कपडा लागल. पर किती लागल? सकाळच्याला 10 खंडी, दुपारच्याला 20 खंडी आणि सांच्याला 11 हंड दूध लागल. बाणू म्हणते खाईच आहे का काय एवढं खायला, एवढं खातोच कसा का? अर्थात बाकीचे धनगर होते त्यामुळे देवाला असं बोलावं लागलं होतं. देवाने हळूच बानुबाईला सांगितलं, बानुबाई एवढं नाही दिलं तरी चालेल, फक्त तुमच्या हातची एक भाकरी जरी मिळाली ना तरी रगड झालं या खंडूला. एक भाकरी आवय देईल की मग, मग चाकरी हो पक्के, उद्यापासून सांभाळतो तुमची बकर. आणि देवाने आजा मिळची त्या ठिकाणी सगळी बकरं सांभाळण्याचा जबाबदारी घेतली. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बाकीच्या धनगरांच्या अगोदर आजा मेळचे धनगर रानात निघाले. आणि रानात निघाल्यानंतर खंडेराया या मेंढरांचं गीत गाऊ लागलेलं आहे.
अन मातीवानी काळ कुणी दुधावानी पांढर, मातीवानी काळ कुणी दुधावानी पांढर, धनगराची मेंढर
धनगराची मेंढर, धनगराची मेंढर ग, धनगराची मेंढर.
अहो साजरी दिसतात ती गोजीरवाणी हरण हो, पण माणूस नाही उखरंडा
हो,
अहो काळ त्याच करण
हो,
त्याची भूक लई मोठी अहो त्याची दानत लई खोटी
हो, हो.
सुरी फिरवतो या त्याच्या नरड्यावरती, सुरी फिरवतो या त्याच्या नरड्यावरती आणि आई माझ्या सुखासाठी बळी जाती लेकर, धनगराची मेंढर धनगराची मेंढर,
धनगराची मेंढर धनगराची मेंढर, धनगराची मेंढर धनगराची मेंढर,
धनगराची मेंढर धनगराची मेंढर, धनगराची मेंढर धनगराची मेंढर,
धनगराची मेंढर धनगराची मेंढर, धनगराची मेंढर धनगराची मेंढर.
असं पुराणात हे करू होत त्याच सारावण बाळ
हो,
आंधळा आई बाप बोलल
हो,
तुला काशीला घेऊन चले, जन्मदात्याची सेवा केली,
हो, हो,
दोही काळ दोघ बसली,
हो,
चालला बिगी बिगी हरणाच्या पावली, चालला बिगी बिगी हरणाच्या पावली, आणि खांद्यावरी कावड गावात कर कर, आणि धनगराची मेंढर गा धनगराची मेंढर,
धनगराची मेंढर धनगराची मेंढर,
मातीवाणी काळ कुणी दुधावाणी पांढर,
धनगराची मेंढर धनगराची मेंढर,
धनगराची मेंढर धनगराची मेंढर, धनगराची मेंढर धनगराची मेंढर,
धनगराची मेंढर धनगराची मेंढर, धनगराची मेंढर
धनगराची मेंढर.
आमचे नवनवीन का व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात.